माझ्या गावी इंदापूर बावडा येथे इलेक्शनच्या कारणासाठी आलो होतो. त्याचबरोबर मला स्वतःच्या घरच्या बोरवेलचा पण अभ्यास करायचा होता. तर मी खास इथं अभ्यासासाठी आलेलो आहे आणि लाईट पण आहे. आणि हा बोरवेल पॉईंट जवळपास गेले वीस ते पंचवीस वर्ष झालं अडीच इंची कंटिन्यू चालतो. एकही सीझन हा बोरवेल पॉईंट आटलेला नाही. त्यामुळे मी स्पेशली स्वतःच्या घरचा बोरवेल पॉईंट चेक करण्यासाठी म्हणून अभ्यासाखातर इथं आलेलो आहे. या बोरवेल पॉईंटचा अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च चॅनलवर पाहायला मिळेल. फक्त बोरवेल रिसर्चवर हिंदीमध्ये मी व्हिडिओ बनवलेला नाही, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हा मराठीमध्येच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्ही बोर भुजलधाराबरोबर बोरवेल रिसर्च चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही असेच नवनवीन व्हिडिओज नेहमी पाहायला मिळतील. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट जवळपास दोन पाण्याच्या धारेवरचा आहे, परंतु सध्या एकच पाण्याची धार याची चालू आहे आणि एकाच पाण्याच्या धारेवर हा बोरवेल पॉईंट जवळपास दोन ते अडीच इंचापर्यंत पाणी देतो. या बोरवेल पॉईंटमध्ये आत्ता सध्या पाच आठची मोटर, पाच आठची कदाचित मोटर आहे, परंतु या बोरवेलमध्ये पाणी पडलेल्याचा कुठल्याही प्रकारचा आवाज येत नाही. तर मित्रांनो, या बोर चेकिंगचा व्हिडिओ नक्की भुजलधारावर तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.